दिनांक चौबीस फरवरी को महानगर के एक सुविख्यात होटल में महाराष्ट्र शासन की आर्थिक सलाहकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें अनेक संस्थाओं द्वारा भाग लेते विभिन्न समस्याओं पर विस्तृत चर्चा की गई। इस विशेष चर्चा सत्र में प्रसन्न देशपांडे, श्री स्नेह शाह शर्मा, कुमारी मालती गुप्ता, साथ ही अध्यक्ष एम I D C K किरण पातुरकर, उपाध्यक्ष डी के अग्रवाल, नंदकिशोर अग्रवाल, राजेंद्र नांगलिया तथा अशोक गोयल विशेष रूप से उपस्थित थे।
की एवढी मोठी काउन्सिल तयार केली, त्याच्यात इंटेन्शन्स चांगले आहेत, पण त्या इंटेन्शन सोबत ॲप्लिकेशन आपल्याकडनं येणं हे गरजेचं आहे. आलं, हॉस्पिटॅलिटी आलं, टुरिझम आलं, एज्युकेशन आलं, स्किल डेव्हलपमेंट, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत साम- सामूहिकपणे विचार केला जात नाही,
माल वाल बताइए क्या बेचूंगा क्या वो गाड़ी बेचने को बोलते हैं, पैसे सुद्धा माल बेचते हैं।
तर ह्या विषयांवर नाही चालू चालू नाही आहे. पॉवर गेली का? हा, ठीक आहे, असू दे. तर या गोष्टींवर जोपर्यंत सामूहिकपणे विचार होत नाही तोपर्यंत आपण प्रगती साधू शकणार नाही किंवा जे एक ट्रिलियन डॉलर्सचं एक लक्ष आहे ते साधू शकणार नाही. पॉईंट फोर चारशे billion dollars to one trillion dollar ही आपल्याला मजल मारायची आहे. जे अहवाल प्रसिद्ध स्टेक होल्डर्सकडनं, कारण you are the biggest stakeholders. एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा rather we are the biggest stakeholders. तर आपल्याकडनं जे काही इनपुट जातील ते नक्कीच ह्याकडे एक स्टेप फॉरवर्ड राहील. राहिला विदर्भ मराठवाडा विकास, तर तो आपण बघतोच आहे. म्हणजे आपण उद्योजक आहोत, आपण हार मानत नाही, आपण एक स्टेप पुढे जाऊन वॉर करतो आणि जिंकतो. त्याच्यामुळे हे सुद्धा ध्येय आपल्यालाच ठेवायचं आहे. सरकार कितपत सपोर्ट करेल, सरकार सरकारचं धोरण नक्कीच चांगलं आहे, ॲटिट्यूड चांगला आहे की एवढी मोठी काउन्सिल तयार केली, त्याच्यात इंटेन्शन्स चांगले आहेत, पण त्या इंटेन्शन सोबत ॲप्लिकेशन आपल्याकडनं येणं हे गरजेचं आहे. इंटेन्शन्स चांगले असून नुसतं होणार नाही आहे. त्याच्यामुळे रिपोर्ट्स मला देण्यात आलेले आहेत, ते फायनल काउन्सिलच्या रिपोर्टमध्ये इन्क्लूड होतील. पण शिवाय ह्या रिपोर्ट्स व्यतिरिक्त आपल्या इथे आपण अजून काय करू शकतो, कुठल्या सेक्टर्सला फोकस करू शकतो ट्रेडिशनल सेक्टर्स सोडून. बरोबर आहे की आपल्याकडे आपल्याला माहिती आहे ॲग्रो प्रोसेसिंग आहे, कॉटन जिनिंग आहे, दाल मिल्स आहेत, ऑइल मिल्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. टेक्स्टाईल सुद्धा आता बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे. पण what beyond दिस? कारण प्रत्येक उद्योजक जर टेक्स्टाईलमध्ये घुसला, ॲग्रिकल्चरमध्ये घुसला किंवा ज्या अलाइड बिझनेसेस आहेत त्याच्यात घुसला तर एक आपण आपल्यालाच कॉम्पिटिशन तयार करू.
आणि कोणीच सक्सीड त्याच्यात होणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दासुद्धा लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे वाईड ॲरे ऑफ बिझनेसेस किंवा इंडस्ट्रीज जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा बेटर इन्क्लुजन, इकॉनॉमिक इन्क्लुजन होईल आणि अपॉर्च्युनिटीजसुद्धा जास्त क्रिएट होतील. त्याच्यामुळे आपण डिस्कशन करताना अजून कुठले सेक्टर्स आपण आपल्याकडे टार्गेट करू शकतो ह्याच्यावर नक्कीच विचार केला गेला पाहिजे, apart from traditional sectors. Traditional सेक्टर्समध्ये technology innovation टाकून इंटिग्रेशन्स काय करता येतात ते इम्पॉर्टंट जास्त आहे. की जसं आता इंटिग्रेशन म्हणायचंच तर जिनिंगवरनं आपण टेक्स्टाईलकडे गेलो आहे, so that is a forward integration. तर असंच एफ एम सी जीमध्ये फॉरवर्ड इंटिग्रेशन करू शकतो का, फार्मास्युटिकल्स ए पी आयजमध्ये काय फॉरवर्ड इंटिग्रेशन करू शकतो का, किंवा अजून असे कुठले सेक्टर्स आहेत ज्याच्यात आपण इंटिग्रेशन करू शकतो, हे बघणंसुद्धा थोडंसं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक रिक्वेस्ट आहे माझी की आपण थोडंसं ह्या गोष्टींवर सुद्धा डिस्कशन करू. प्रॉब्लेम्स तर नक्कीच घेऊ, प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह झालेच पाहिजेत, पण एक ॲस्पेक्ट त्या डिस्कशनला हा पण आपण ठेवू. आणि जे काही इनपुट्स तुमच्याकडनं येतील सगळ्यांकडनं, आज जे हजर आहेत बैठकीला त्यांच्याकडनं जे येतील तर ते खरंच welcome राहतील आणि ते नक्की आपल्या रिपोर्टमध्ये इन्क्लूड होतील.
की कृपया त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
Good afternoon. मेरा नाम राजा मयूर शर्मा है, मैं टाटा सन्स से आया हूँ। Thank you Kiran ji uh, आपके welcome address के लिए और thank you Prasanna जी, आपने जो इकोनॉमिक एडवाइजरी काउंसिल के बारे में बताया और हम क्या कर रहे हैं। तो काफ़ी कुछ तो प्रसन्ना जी ने बोल ही दिया, बट uh, दो तीन चीज़ों पे मैं uh, बात करना चाहूँगा।